आठ मार्च जागतिक महिला दिवस. आज महिला अबला नाही तर सबला बनल्या आहेत. आज प्रत्येक महिला प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करीत आहेत. आज चूल आणि मुलासोबत सुद्धा अनेक महिला आत्मनिर्भर म्हणून कुटुंबाचा कर्ता ठरत आहेत. याच दिवशी अनेक क्षेत्रातील महिलांनी सर्व तरुणी आणि महिलांना प्रेरणादायी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. पोलीस उपायुक्त कविता बारवणकर यांनी आमच्या सिटी न्यूजच्या माध्यमातून आजच्या महिलांना सुंदर संदेश दिला आहे. तर आजच्याच दिवशी पोटाची खळगी आणि कुटुंबाची कर्ता व्यक्ती बनून कामावर जावे लागले अशा महिलांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केल्यात. तर शिक्षणाच्या भरोशावर वकील बनलेल्या फारसे पारधी समाजातील युवतीने सुद्धा आपल्या सर्वांना स्वबळावर उभे राहण्याचा सल्ला दिला. पाहूया जागतिक महिला दिनी आजच्या कर्तृत्ववान महिलांच्या प्रतिक्रिया.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. संपूर्ण जगतामध्ये महिला दिवस हा अतिशय उत्साहात साजरा केला जातोय. देशभरामध्ये महिला अबला नाही तर सबला आहे. अनेक पदावर महिला आता दाखल झालेल्या आहे, पोहोचल्या आहे, आपल्या कर्तृत्वाच्या भरोशावर मोठ्या पदावर सुद्धा कार्यरत आहेत. यासोबतच गृहिणी ते मोठ्या I S पदावर सुद्धा महिला आता कार्यरत आहेत. बघूया याच जागतिक दिनानिमित्त याच महिलांच्या प्रतिक्रिया.
माझा गट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. माझं नाव सुजाता अशोकराव सहारे आहे. आम्ही गटामध्ये तिघी महिला आहो आणि रोज आमचा हा आजचा दुसरा दिवस आहे उद्योग करण्याचा. चांगला प्रतिसाद मिळत आहे. कारण प्रश्न हां हां महिलांचा महिलांचा जागतिक दिन आहे.
जागतिक दिन आहे महिलांचा, आज दिवस आहे. या दिवसनिमित्त आपण काय सांगाल?
महिलांनी सगळे सामोरे जाऊन आता समोर पुढे पुढे जायचं.
तुम्हाला इथे काही फायदा आहे का सगळं?
प्रॉफिट आहे आम्हाला. आज आमचा दुसरा दिवस आहे. काल आमचा दिवसभर चालत होतं, आजसुद्धा चाललं आणि याच्या आधी पण आम्ही केलेलं आहे. त्यामध्ये आम्हाला एकेकीला बाराशे बाराशे रुपये रोज पडला प्रति.
म्हणजे महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत असं म्हणायचं आपल्याला.
हां, आम्ही हो आता स्वतःची महिला स्वतःवर पायावर उभी राहू शकते. आता कसली अशी भीती वाटत नाही.
आज जागतिक महिला दिन है,
हो,
आपको पता है?
पता है.
अच्छा, यहाँ पे किस काम के लिए आए आप?
हम हम जो हमारा समाज है, बंजारा समाज, मतलब उसमें कोई हमें फ़ायदा नहीं है, तो बचत गट के इसमें हम है, तो उससे हम हमारे मैडम से दो शब्द कहे कि हम जो भटकती जाति के हैं उसमें हमें कुछ लाभ मिल सके, इस वजह से हम यहाँ आए हैं. और हमारा बंजारा समाज वह आगे बढ़कर कुछ दिखावा कर सके, इसलिए हम यहाँ आए हैं. हाँ, रेड़वा रेड़वा.
गांव कौन सा है आपका? अच्छा अच्छा, बंजारा समाज के
हाँ, जय सेवालाल. हमारा जो हमारे समाज का जो देव है सेवालाल महाराज, हमें उनकी इससे ये पूरा जग में जो ये हुआ है म्हणजे प्रख्यात उन्हीं के इससे मिला है। से
आपका क्या बोलना है, आपको जागतिक महिला दिन है आज, महिला की प्रगति हुई है कि नहीं हुई है?
हाँ, महिला की प्रगति हुई है, हुई है, हाँ, तो और चल के और हो सके हम ये उम्मीद कर सकते हैं।
जागतिक महिला दिनानिमित्त अनेक क्षेत्रामध्ये महिला आता उच्च पदावर काम करीत आहेत. फाशी पारधी समाज जो अतिशय वेगळ्या नजरे आपण पाहतोय की काम कमी आणि मागे अनेक ठिकाणी भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करायचा आपला समज आहे. मात्र फाशी पारधी समाजसुद्धा आता या समाजातील महिलासुद्धा उच्च पदावर कार्यरत आहेत. शिक्षण आणि गरिबीचे दिवससुद्धा सहन करून त्यांनी शिक्षणाची आस सोडली नाही आणि याच फाशी पारधी समाजातील महिलासुद्धा आता वेगळ्या क्षेत्रात महत्त्वाच्या पदावर आता कार्यरत आहेत. आपल्यासोबत एक भगिनी जुळलेल्या आहेत, त्यांची सुद्धा आपण बातचीत करूया. ताई, आपलं नाव सांगायला, आपण कोणत्या समाजातून आणि कोणत्या पदावर आपण कार्य करत आहात?
माझं नाव प्रीती नकुशराव भोसले, मा सासरचं नाव प्रीती संतोष पवार आहे. मी पारधी समाजाची आहे, फासे पारधी समाजाची आहे आणि मी वकील म्हणून आपल्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये काम करते आहे.
काय सांगाल, आपला म्हणजे जीवनाचा संघर्ष असेल, आपल्याला आजचा स्पेशल दिवस आहे, आज आपला दिवस आहे.
सर्वप्रथम तर मी आम्हाला जी आता बोलण्याची अपॉर्च्युनिटी, संधी जी मिळाली आहे ते आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि शिवाजी महाराज यांना विनम्र अभि अभि अभिनंद अभिवादन करते. आणि सावित्रीबाई फुले ज्यांचा खूप मोठा महिलेच्या उद्धारामध्ये, महिलेच्या शिक्षणामध्ये स खूप मोठा वाटा आहे, त्यांनाही विनम्र अभिवादन करते. आज त्यांनी पाऊल उचललं, पुण्यामध्ये पहिली शाळा काढली, त्याच्यामुळे आज आम्हाला इथे बोलण्याची संधी मिळत आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळत आहे, म्हणून त्यांचे सर्वप्रथम आभार आहे. आणि महिला जागतिक दिन म्हणून साजरा करत आहे, ही खूप मोठी भारतासाठी खूप मोठी, भारताच्या महिलांसाठी खूप मोठी संधी आहे आणि एक अभिमान आहे त्यांचा की आज त्यांना वर मान करून, उंच मान करून स्वतः स्वतःसाठी काहीतरी करून दाखवण्याएवढी संधी मिळत आहे.
आज जागतिक महिला दिवस आहे आणि याच जागतिक महिला दिनाच्या निमित्त आपण युवतींना, आजच्या महिलांना स्वतःची प्रगती करण्याकरिता कोणत्या संधी देणार आहात?
महिलांसाठी तर प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागत आहे. घर, चूल हे सगळं सांभाळूनसुद्धा ती जर बाहेर पडून प्रगती करण्याचा विचार करत आहे तर फार चांगलं, कारण की आजच्या क्षेत्रामध्ये कोणीही मागे नाही आहे. आणि शिक्षण शिक्षणाशिवाय म समोर जाण्याकरिता कोणताही साध म्हणजे कोणताही
पर्याय पर्याय नाही.
कोणताही पर्याय नाही आहे. शिक्षण आहे तर सर्व काही, कारण की शिक्षणामुळे आपल्या बौद्धिक बौद्धिक विकास होतो, आर्थिकही विकास होतो. म्हणून शिक्षणाव्यतिरिक्त वेगळा कोणताही पर्याय नाही आहे. आणि असं नाही आहे की आर्थिक परिस्थिती चांगली नाही म्हणून शिकावं नाही वगैरे, असं काही नाही आहे. मी पण एक पारधी समाजातली विद्यार्थी आहे. माझ्याही घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आहे, तरीसुद्धा एक जिद्द असली, स्वाभिमान असला तर स्त्री समोर जाऊन आपल्या पाया पाऊल पायावर उभी राहू शकते. आणि की सर्व महिलांनी या दिव या दिवशी संघटित होण्याचा, शिक्षणाचा, या सर्व गोष्टींचा विचार करून समोर आपले जे काही आशा अपेक्षा, आपल्या ज्या काही बनण्याच्या समोर जीवनात काही घडण्याची हे असेल ती जिद्द मनात ठेवून समोर जात राहावे. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा यांचा यांचे विचार पाठीशी ठेवून खंबीर उभे राहून समोर आपलं भविष्य घडत राहावं. धन्यवाद.
आठ मार्च जागतिक महिला दिवस म्हणजे संपूर्ण जगतातील महिलांचा हा अभिमानाचा दिवस आहे. याच दिवशी अनेक महिला हा उत्साह आनंदाने साजरा करीत असतात. मग आता दर्शकांनो, आमची एक नजर याच ठिकाणी रस्त्यावर जात असताना एका महिला भगिनीवर गेली. पोटाची खळगी भागण्या भागण्याकरिता, कुटुंबाचा संसार चालवण्याकरिता जागतिक महिला दिवसाचा आनंद एकीकडे, मात्र काम महत्त्वाचं, व्यवसाय महत्त्वाचा म्हणून याच हीच भगिनी आपलं जर नजर जात असेल तर हीच भगिनी अमरावती शहरातील शिवटेकडीच्या मार्गावर एका रस्त्याच्या बाजूला फळ फ्रूट भाजीपालासह विकण्याकरिता या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. त्यांनासुद्धा माहिती असेल की आज जागतिक महिला दिवस आहे, आमच्या महिलांचा आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा दिवस आहे. तरी मात्र ही महिला आजसुद्धा फळ का विकत आहे हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. आपण जाणून घेऊया ताईच्या प्रतिक्रिया. ताई, काय सांगाल, आजसुद्धा आपण फळ विकत आहात, आजचा आपला दिवस अभिमानाचा आहे, काय सांगाल?
आज महिला जागतिक दिन या निमित्तानं मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली, धन्यवाद. साहेब, मी शंभर रुपये मजुरी कमावणारी बाई आज हा दोनशे तीनशे रुपये रस्त्यावर मा माल आणून दिवसभर कार्यक्रम असताना मला जा जाण्याची इच्छा होती, पण जायला भेटलं नाही. दिवसभर दोनशे रुपये कमावायचे आणि संध्याकाळी मजुरी मजुरीचे जे काही पैसे येत असेल ते आपल्या घरी नेऊन आपले जे काही संसार आहे आपला तो चांगला आनंदानं पार पाडायचा, एवढीच माझी इच्छा आहे. आणि महिलांसाठी काही ना काहीतरी कोणती तरी योजना किंवा कोणते तरी स्की जे काही नवीन स्कीम आहे ते काढावी अशी माझी इच्छा आहे.
शासनाच्या काही योजना आहे, आपल्याला योजना मिळाल्या का, लाभ मिळाला का?
नाही, अजून काहीच नाही मिळालं, आजपर्यंत कोणतंच नाही मिळालं.
व्यवसाय करणाऱ्यांना दहा हजार रुपये मनपातर्फे अनुदान मिळत आहे, लाभ घेतला का आपण?
हा, एक घेतला दहा हजाराचा, माझ्या मुलांना घेतला. दहा हजाराची स्कीम घेतली आणि हे थोडंसं छोटं होतं तर थोडंसं वाढवायचा प्रयत्न करू चालू आहे.
चूल आणि मूलच्या व्यतिरिक्त आपण सुद्धा व्यवसाय करून आपल्या संसाराचा गाढा समोर नेत आहात. काय सांगाल आजच्या दिवशी, काय संदेश द्याल आपण महिलांना?
महिलांना मी एवढं सांगू शकते की आपण दुसऱ्याची गुलामी के करण्यापेक्षा स्वतःचा छोटासा बिझनेस जरी केला तर आज छोटा आहे पण उद्या तो वाढू शकते. काही ना काही शासन आपल्याला जे काही शासनाच्या ज्या स्कीम आहे त्या कोणत्या तरी घेऊन आपण थोडं वाढवण्याचा प्रयत्न करू शकतो. असं आहे. आता हे कुठे येते?
ताई, काय सांगाल आज जागतिक महिला
करावंच लागते ना मुलांच्यासाठी. माझ्या कशी मी एकटीच आहे ना, त्याच्यामुळे करावंच लागते.
कोणता व्यवसाय आपला हा, म्हणजे
माझा हेच आहे गाडी नाश्त्याची.
नाश्ता आपणच तयार करतात का?
हो, मीच करते सगळं.
किती वर्ष झाले आपल्याला
मला तीन वर्ष झाले.
म्हणजे घरी आपल्याला कोणी म्हणजे
नाही, वारले, ॲक्सिडेंट झाला त्याचा.
मुलं वगैरे शिक्षण वगैरे
नाही, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालं आणि मुलगा लहान आहे, पाचवीलाच आहे.
म्हणजे आपल्या आपल्या मेहनतीच्या भरोश्यावर म्हणा लागला आपण.
हो, माझ्याच भरोश्यावर आहे सगळं.
काय सांगाल शासनाच्या काही योजनाचा आपण काही लाभ घेतला?
काहीच नाही घेतलं मी. ते वारले तेच तर पैसे नाही मिळाले, तर लाभ कशाचा घेणार आहे?
काय सांगाल आज महिला खूप मोठा पदार पदार पोचत आहेत आणि महिला सक्षमीकरणाकरिता देशसुद्धा प्रशासन शासन काम करीत आहे.
आ हो हो.
यानिमित्त आपण काय संदेश द्याल? आपण सुद्धा एक महिला म्हणून रस्त्यावर आपण भोजन किंवा नाश्ता विकत आहात, महिलांना काय सांगाल ज्या महिलांना भीती वाटते की काम कसं करावं, संसार कसा चा चालवावा? तर
मला असं वाटते का भीती कशाचीच नाही आहे. ज्या ज्यावेळेस आपण रोडवर येतो ना तर कायचीच भीती नाही. डर म्हणून असं मनात ठेवायचंच नाही. मी महिलांना माझ्याकडून सांगते विनंती का सगळेजण असेच कामं करा, असेच पैसे कमा, सगळं ठीक होईल. एवढी माझी इच्छा.
आपलं नाव काय?
माझं नाव रेखा सावरकर.
तुम्ही दोन दिवस तुम्हाला भूक लागते.
काय नाव आपलं?
माझं नाव सुनीता चक्रे.
आपण कशाचा व्यवसाय करता?
मी ज्यूस सेंटर आहे माझं.
किती वर्षापासून व्यवसाय करता?
मला झाले पाच ते सहा वर्ष सर.
अं, म्हणजे परिस्थितीमुळे आपल्याला एक काम करावं लागत आहे, काय सांगाल आपण?
नाही, परिस्थिती अशी आहे, मला वडील नाही आहे, आई विधवा आहे आणि माझा भाऊ आहे तो तो थोडंसं अपंग आहे. त्याच्यामुळे मला पण या बिझनेसमध्ये यावं लागलं आणि माझी आई माझ्या सपोर्टिंगला असते.
आज महिला दिवस आहे, आपल्याला माहीत आहे का?
हो सर, मला माहिती आहे आज महिला दिवस आहे म्हणून.
काय संदेश द्याल आपण अं, महिलांना?
महिलांना हेच सांगतो मी की आपल्या घरातली परिस्थिती जेव्हा खराब असते तेव्हा आपण बाहेर पाऊल टाकतो आणि जेव्हा चांगली असते तर तेव्हा आपण कुठेच जात नाही. आणि जेव्हा परिस्थिती आपल्याला, हां हो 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 तेच.
पण बऱ्याचशा महिला अशा आहेत जे घरातून बाहेर निघण्याकरिता जे आहेत काम करण्याकरिता थोडासा अं, विचकवतात, त्यांना काय संदेश द्याल आपण?
त्यांना हेच म्हणणार आहे मी की बा महिला जिंदाबाद. बरोबर आहे.
वहाँ चले जाओ, नहीं तो वो ऊपर में चले जाओ, ऊपर पहाड़ पे। नहीं नहीं, इधर में अपने महादेवपुरी मंदिर चले जाओ। क्या हो, अभी? अभी जाऊंगे तो रात में।
मेरा नाम कीर्ति योगेश जायसवाल है.
आप क्या वर्क करते हैं मतलब?
मैं एक्चुअली कंप्लीट मोबाइल रिपेयरिंग करती हूँ. सेकंड अपने जो डेड मोबाइल वगैरह रहते हैं उसका ब्रोकन डिस्प्ले वगैरह कंप्लीट ओरिजिनल कम्बो सबका का काम करती हूँ.
कितने साल हो गए क्षेत्र में आपको?
मुझे इस लाइन में ग्यारह साल हो गए.
मतलब कि
ग्यारह साल हो गए. ग्यारह साल के पहले यानी यहाँ पर गुलशन टावर में, मुझे गुलशन टावर में मेरा शॉप है मोबाइल सुपर स्पेशलिस्ट करके, तो यहाँ पर मेरे को आठ साल हो गए मैं गुलशन टावर में हूँ. तो इसके पहले मेरा और दूसरे जगह पर था था अमरावती में ही दूसरे जगह पर था, पर वहाँ पर भी मैं करती थी काम. ये उसको मिला के ना पूरे टोटली मुझे ग्यारह साल हो गए इस लाइन में मैं काम कर रही हूँ.
आपके काम करने पीछे का मतलब मतलब कि कुछ आर्थिक अ,
नहीं, आर्थिक वगैरह बोले तो आर्थिक भी ठीक है और उसके बाद में मुझे नॉलेज भी था इस सब चीज़ों में काम करने का, यानी इंटरेस्ट बहुत था इलेक्ट्रॉनिक चीज़ों में काम करने का. और आर्थिक भी बोलो, सभी चीज़ों में काम करने के बाद में फिर ये एक मोबाइल लाइन कंफर्टेबल लगी है.
तो आप क्या संदेश देना चाहेंगे महिला को, क्योंकि आजकल कैसा है मालूम है क्या?
एक्चुअली क्या है कि यानी सभी का देखिए तो सभी काम सब लेडीज़ कर लेती है, पर मुझे पहले से एक ऐसी इच्छा थी कि अपन कुछ यानी हटके करें, हटके
नहीं, बहुत सारी महिला ऐसी है कि कुछ काम करने के लिए हिचकती है, आप क्या संदेश देना चाहेंगे उनको?
नहीं। इसके लिए क्या संदेश देना चाहते हैं? एक्चुअली कैसा है, जो महिला हिचकती है ना, उसके पीछे में भी कुछ ना कुछ रीज़न रहता है। कभी घर के लोगों का प्रेशराइज रहता है, कभी यानी बहुत से लेडीज़ों को ये रहता है कि तुम जेंट्स से बात मत करो, जेंट्स के सामने मत जाओ, जेंट्स के बीच में मत खड़े रहो। इस चीज़ के लिए मैं मेरे फैमिली वालों को कम्प्लीटली मेरे फैमिली वालों को उस चीज़ का मैं ये देना चाहूँगी कि उन्होंने मुझे इस चीज़ में कभी रोका टोकी नहीं किया। मुझे जिस समय मैं ट्रेनिंग पर गई उस समय मेरे ससुर मेरे साथ में थे और मुझे इस लाइन में यानी उत्तेजित करने के लिए सब में बड़ा हाथ मेरे पति का है। उन्होंने मुझे फुल सपोर्ट किया, फैमिली मेम्बर्स का सबका सपोर्ट, कम्प्लीटली सपोर्ट मिला है। और घर से यानी ये चीज़ है कि मुझे भी दो बेटियां हैं। मेरे हस्बैंड का कहना ये है कि आज तुम दब के रहोगे, तुम लेडीज़ के जैसे यदि जिस तरीके से बहुत बहुत ज़्यादातर ऐसा होता है कि लेडीज़ है बहुत हिचकती है जेंट्स से बात करने के लिए, मिलने के लिए।
हम्म हम्म
जहाँ चार जेंट्स खड़े रहेंगे वहाँ लक यानी लेडीज़ खुद अकेले जाने के लिए अनकंफर्टेबल हो जाती है।
हम्म।
तो मुझे उस सब चीज़ों में मेरे हस्बैंड ने प्रॉपरली खड़ा किया है कि चलो आज ठीक है, मैं हूँ तो मैं हर चीज़ में कम्प्लीटली कर लूँगा, पर जिस समय मैं नहीं रहूँगा उस समय तुम खुद अपने पैरों पे कैसे खड़े रहोगे। तुम खुद अपने पैरों पे खड़े रहोगे, आज तुम किसी चीज़ से हिचकोगे नहीं, झिझकोगे नहीं, तो तुम अपने लड़कियों को भी उस तरीके से खड़ा कर पाओगे। ऐसा मेरे हस्बैंड की सोच थी और उनके जो सोच है उसको मेरा सल्यूट है और उन्होंने मुझे हमेशा इस चीज़ के लिए सपोर्ट किया है। मुझे फैमिली वालों का भी कम्प्लीटली सपोर्ट मिला है, फ्रेंड सर्कल मेरा बहुत अच्छा है, फ्रेंड सर्कल का भी सपोर्ट मिला है। हमारे मनीष भैया है, मनीष भैया का कम्प्लीटली पूरा पूरा सपोर्ट मिला है। यानी काम में किसी भी तरह की कि मुझे रोक टोक नहीं मिली है कभी कि एक लेडीज़ हो तो सिर्फ घर पुरता मर्यादित हो, घर पुरता ही रहो आप, घर का काम करो, घर में रहो, ऐसा मुझे कभी भी यानी प्रेशराइज भी नहीं किया है और ना उस चीज़ को लेके मुझे कभी सोच भी नहीं डाली है मेरे दिमाग में। सिर्फ मुझे ये कहा गया है कि तुम आगे बढ़ो, कैसे बढ़ सकते, क्या कर सकते, खुद से करो। आजकल लेडीज़ खुद इंडिपेंडेंट हो रही है, तो उसमें मैंने भी अपना यानी ग्यारह साल पहले बहुत एक अच्छा सपना देखा था हमने, जो हमने गुलशन टावर में पूरा साकार किया है। इसमें हमारे राजेश जी सर का भी बहुत हमको सपोर्ट मिला है। लॉकडाउन वगैरह में सबका हमें बहुत परेशानियां उठाने के बाद में आज हम यहाँ इस मुकाम पर पहुँचे हैं।
आज महिला दिन होने के बाद में भी आप जॉब पे आए हो।
हाँ, वो तो work is first, work first है ना। तो महिला दिन की सबको हार्दिक शुभकामनाएं देती हूँ। अपने अमरावती वासी सभी लेडीज़ों को महिला दिन की बहुत बहुत शुभकामनाएं।
ओके.